नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात शेकडो बकरी ठार. कोल्हापुरातील कसबा बावडा नाईकमळा परिसरातील घटना. कोल्हापूर शहरात जिल्हा सत्र न्यायालयाच्या मागील महसूल कुरण वाडकर मळा या परिसरामध्ये 100 फुटी रस्त्यानजीक वनक्षेत्रातील अंदाजे कोल्ह्याच्या किंवा तरसाच्या कळपाने शेकडो बकऱ्यांचा फडशा पाडला. या वन्य प्राण्यांनी घातलेल्या धुमाकुळामुळे कसबा बावडा परिसर, नाईकमळा, पवारमळा, रमणमळा परिसरामध्ये भीतीचे वातावरण नागरिकांमध्ये पसरलं आहे. नितीन कृष्णात वावरे व संदीप आनंद वावरे या पारंपरिक धनगर व्यवसाय करणाऱ्या कुटुंबियांवर यामुळे अतोनात नुकसानीची छाया पसरली. वावरे कुटुंबियांच्या वडिलांनी गेली 2 दिवस या भागामध्ये पारंपरिक व्यवसाय मेंढीपालन करत असताना या ठिकाणी बकऱ्यांची जंगली हिंस्र प्राण्यांकडून झालेल्या हल्ल्यामुळे नितीन कृष्णात वावरे व संदीप आनंद वावरे या पारंपरिक धनगर व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींकडे सामाजिक वनीकरण अधिकारी लक्ष देतील का, असा सवाल उपस्थित केला जातोय.
दादा, एकूण किती नुकसान झालं वगैरे ते सांगा जरा टीव्हीमध्ये सांगा.
जनशक्ती व्हॉइस न्यूजसाठी अशोक दुर्गमर्गे.
दादा, आज हे अंदाजे आपले एकूण नुकसान किती झालं काय?
अंदाजे माझ्या मताने एक 3 लाखाच्या आसपास आमचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे शासनानं आम्हाला मदत करावी.
हां हां. एकूण किती बकऱ्यांचं हे झाले?
टोटल आता जवळजवळ 10-12 बकरी खलास झालेली आहेत आणि बाकीची बकरी आहेत ते 10-12 अजून आम्हाला सापडलेले नाहीत, ते भिजून कुठं घाळ झालेले आहेत.
हां हां. बाकीच्या बकरी जखमी.
म्हणजे आता हुडकून आम्ही बघितलं तर तिथून अजून काय बकरी ती गावलेली नाहीत.
बरोबर बरोबर.
असा अंदाजे आमचं 300 लाखाच्या आसपास आमचं नुकसान झालेलं आहे.
तुमचा एकंदरीत आता पारंपरिक व्यवसाय सांभाळत असताना तुम्हाला एकंदरीत काय वाटतंय की बाबा हा हल्ला कोणाचा असेल काय?
एकंदरीत आम्हाला तर वाटतं एक तर बिबट्या किंवा असं वन्य कुठला तर अन्य प्राणी जेणेकरून जो हिंसक असेल अशा प्राण्यांनीच तो हल्ला केला असेल.
Okay, thank you. दादा, आपलं नाव सांगा.
मिलिंद वाडकर.
बरोबर. आता जी बकऱ्यांच्यावर हल्ला जे झालेला आहे या संदर्भात आम्हाला जरा सांगू शकता का, म्हणजे कोणत्या पद्धतीनं आणि कशा कशा पद्धतीनं?
ही बकरी कणी आपल्या मेंढपाळांची राहायला येत होती आणि रात्रीच्या वेळी त्याचा हल्ला झाला आहे.
हां.
शक्यतो वन्य प्राणी किंवा कुत्र्यांच्या हल्ल्यात बऱ्याच मेंढ्या मारल्या गेल्यात. त्यांच्या काही बिथरल्यामुळं त्या विभागल्या गेल्यामुळं अजून त्या काही सापडलेल्या नाहीत त्यासनी.
तुमचा असं म्हणजे अंदाज होऊ शकतो का की हे वन्य प्राणी वगैरे कोणत्या प्रकारच्या?
हा, कोल्हा किंवा लांडगा, तरस, नाहीतर मग शेवटी कुत्र्यांचा कळप असावा मोठा.
ठीक आहे, thank you.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.